भारतविरोधी दंगे म्हणजे Bangladesh आत जे उरले सुरले हिंदू आहेत त्यांच्या घरावर हल्ले करायचे, तो प्रकार सुरू झाला. आज 17 वर्षानंतर तो 60 वर्षाचा झाल्यानंतर पुन्हा Bangladesh आत येतोय आणि काय येतोय की त्याला आता पंतप्रधान व्हायचंय. आपल्याकडे पण एक असंच आहे ना प्राणी की ज्याला पंतप्रधान व्हायचं आहे, जो कायम परदेशी पळत असतो. वय साधारण एवढंच, हा 60 वर्षाचा आहे, आपला प्राणी मला वाटतं 56 वर्षाचा आहे. BNP याला पुन्हा राज्यावर येण्याची संधी आता मिळते. आणि हा जो मेला शरीफ हादी, उस्मान शरीफ हादी, त्याच्या धाकट्या भावानीच सांगितलं की हा खून भारताने केलेला नाही आहे, हा खून कुणी केला आहे तर सध्याच्या Bangladesh सरकारने केला आहे. नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सेजल व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला आपला पूर्वेकडचा शेजारी Bangladesh याच्याबद्दल थोडं बोलायचं आहे आणि त्याचबरोबर भारतीय उपखंडात काय काय उद्योग चाललेत अमेरिकेचे त्याबद्दलही किंचितसं मार्गदर्शन करायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे Bangladesh मध्ये गेल्या 5 ऑगस्टला शेख हसीना वाजेद यांचं सरकार उलथवून टाकण्याचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामागे पूर्णपणे अमेरिका होती. कारण अमेरिकेचा डोनाल्ड लू नावाचा एक डिप्लोमॅट त्याच्या अगोदर शेख हसीना यांना भेटला होता आणि त्यांना सांगितलं होतं की तुमचं सेंट मार्टिन बेट हे अमेरिकेला वापरायला द्या, लीजवर द्या, आम्हाला तिथनं चीनवर नजर ठेवायची आहे. पण अर्थात ते बेट अशा ठिकाणी आहे की तिथून त्यांना भारतावरही नजर ठेवता येते. शेख हसीनाने सांगितलं देणार नाही. डोनाल्ड लू तिला म्हणला की तुम्ही नाही दिलात तर त्याचे फार वाईट परिणाम होतील. ती म्हणली बघूया काय ते. आणि मग मात्र अमेरिकेने Bangladesh मध्ये पैसे चारून तिथे जे पाकिस्तानवादी लोक अजूनही शिल्लक होते, कारण पाकिस्तानने Bangladesh वर अनन्वित अत्याचार 71 साली केले होते. 30 लाख बंगाली स्त्रियांना, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही, बलात्काराला सामोरं जायला लागलं होतं. असं असूनसुद्धा काही पाकिस्तान धार्जिणी लोकं Bangladesh मध्ये कार्यरत होतीच अजूनसुद्धा. त्यातली बरीचशी शेख हसीनांनी त्यांच्या राज्याच्या काळामध्ये नेस्तनाबूत केली होती, पण तरी काही उरले होते आणि त्यांनी एक उठाव घेतला आणि स्टुडंट मुव्हमेंट म्हणून, म्हणजे विद्यार्थी चळवळ या नावाखाली त्यांनी आरेरावी सुरू केली. देशभरामध्ये जाळपोळीचं सत्र आणि दंडेली, दंडुकेशाही सुरू केली आणि त्याचबरोबर त्यांनी इतकी माणसं ढाक्यामध्ये आणली की शेख हसीना यांना पळून जाण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. त्यांचेच बंधू, त्यांचे चुलत बंधू वकारुज्जमान सैन्याच्या प्रमुखपदी असताना सुद्धा त्यांना वाचवणं शक्य झालं नाही आणि ते शेख हसीनांना म्हणले की आत्ता तरी तुम्हाला Bangladesh सोडणं भाग आहे, नाही तर तुमच्या जीविताची हमी आर्मी घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी Bangladesh सोडून भारतात आल्या. तेव्हापासून Bangladesh चं सध्याचं जे सरकार आहे, सरकार काय तिथे सगळा सावळा गोंधळ आहे.
एक मोहम्मद युनुस नावाचं एक बाहुलं, नोबेल पारितोषिक ज्याला दिलं गेलं असं बाहुलं अमेरिकेने आणून पूर्व बंगालच्या किंवा Bangladesh च्या डोक्यावर थोपलेलं आहे. आणि ते कुठल्याही निवडणुकीला कधीही सामोरे गेलेले नाही आहेत. त्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार क्लिंटनच्या वशिल्यामुळे मिळालेला आहे, नाही तर त्यांनी शांततेकरता कधीही काही केलं असल्याचं ऐकिवात नाही. उलट ते आल्यानंतर Bangladesh मध्ये जे खून, मुर्दे, सांप्रदायिक दंगे हे सगळं होत आहे, त्यावरनं या शांततेच्या पुरस्कर्त्याला काय वाटतं याची आपण कल्पनाच करू शकतो. परंतु हा मनुष्य असं सांगून आला होता की मी तुमचं सगळं सुरळीत करून देईन आणि नंतर मी पुन्हा निवडणुका घेईन, ज्याच्यामध्ये शेख हसीना यांचा आवामी पक्षामुळे त्यांनी रद्दबातलच केला आहे. त्यांनी सांगितलं की आवामी पक्ष हा बेकायदेशीर आहे, त्यामुळे शेख हसीनांना निवडणूक लढवायची असली तरी दुसऱ्या कुठल्या तरी चिन्हावर लढवायला लागेल, असा प्रकार तिथे विचित्र प्रकार चाललेला आहे. पाकिस्तानात सुद्धा जसं इम्रान खानची अतिशय लोकप्रिय पक्ष होत आहे जो तहरीके तालिबान नाही PTI, Pakistan Tehreek Insaf, त्या पक्षाला सुद्धा या लोकांनी बेकायदा ठरवलेलं आहे पाकिस्तानमध्ये. इस्लामिक देशात अशी पद्धत असावी की लोकशाहीचं नाटक करायचं पण विरोधी पक्षाला बेकायदाच ठरवायचं, म्हणजे ते निवडणुकासुद्धा लढवू शकणार नाही. परंतु अर्थात असे बेकायदा पक्षानंतर वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या चिन्हाखाली किंवा स्वतंत्र निवडणुका लढवतात. पाकिस्तानमध्ये तेच झालं, इम्रान खानचे लोक सर्वात जास्त निवडून आले, पण एक पक्ष नसल्यामुळे त्यांना सरकार स्थापन करता आलेलं नाही आहे. आणि यांनी इम्रान खानला तुरुंगात टाकलं, त्याच्या बायकोला तुरुंगात टाकलं, त्यांना 17-17 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. त्यामुळे पाकिस्तान सध्या अत्यंत अस्थिर अशा परिस्थितीत आहे. कारण दुसऱ्या बाजूला आसिम मुनीर जो पाकिस्तानचा सर्वाधिकारी हुकुमशाह झालेला आहे, त्याची पंचायत झालेली आहे. कारण त्याला ट्रम्पनी हुकूम दिला होता की तू तुझं सैन्य गाझामध्ये पाठव, गाझामध्ये काय कर तर ते जे फिलिस्तीनी हमासची लोकं आहेत त्यांना कंट्रोल कर. हमासची लोकं कंट्रोल करायचा एकच उपाय असतो म्हणजे त्यांना गोळ्या घालणं. आणि मुनीरच्या सैन्यानी म्हणजे पाक सैन्यांनी जर गाझामध्ये गोळ्या घातल्या तर पाकिस्तानातच उठावून मुनीरला केव्हाही कैद केलं जाऊ शकतं. आजसुद्धा मुनीर बिळामध्ये लपून बसलेला आहे, कारण त्याच्याविरुद्ध वॉरंट निघालेलं आहे. आणि पाकिस्तानी लोकं हे क्षमा करण्याबद्दल अजिबात प्रसिद्ध नाही आहेत. जी जी लोकं अशी त्यांना सापडली त्यातल्या बऱ्याचशा लोकांना त्यांनी मारूनच टाकलेलं आहे. असो, हे पाकिस्तानचं झालं. भारताच्या आजूबाजूला अस्थिरता निर्माण करायची हा मुळात अमेरिकेचा उद्देश आहे. त्यामुळे जसं पाकिस्तानमध्ये केलं तसंच Bangladesh मध्ये चाललं आहे. Bangladesh मध्ये या स्टुडंट मुवमेंटनी सगळा देश गाळात घातलेला आहे. देशाची आर्थिक प्रगती इतकी चांगल्या रीतीने चालली होती ती बंद पडलेली आहे. आता भुकं मरायची वेळ आलेली आहे आणि हे मुल्ला मौलवी लगेच पुढे येतात. असं काही झालं की देश धर्म कसा देशाला वाचवेल, तुम्ही रोजे पाळले पाहिजेत, तुम्ही कट्टर इस्लामचं पालन केलं पाहिजे तरच तुम्ही वाचू शकाल, अशी मांडणी ते करतात आणि ते सध्या चालू देखील आहे.
परंतु याचा किती परिणाम होईल याच्यावरती तज्ज्ञांची मतं वेगळी वेगळी आहेत. बहुसंख्यांना असं वाटतं की Bangladesh ची जनता इतकी पिचलेली आहे की ते आणखीन पिचून घ्यायला त्यांना काही वाटणारच नाही. काही लोकांना असं वाटतं की ते क्रांती करतील. क्रांती तर करतील की नाही माहीत नाही, पण सध्या त्यांनी अराजक संबंध देशामध्ये पसरवलेला आहे हे मात्र अगदी निश्चित. त्यांना मदत करायला अर्थात पाकिस्तानची ISI तिथे पोचलेली आहे. आणि आता त्यांनी दोन घोडचुका केल्या. एक म्हणजे Bangladesh नी BNP party जी होती, Bangladesh नॅशनलिस्ट पार्टी, म्हणजे जी हसीना वाजेद यांच्या पक्षाच्या आवामी लीगच्या विरुद्धात असायची नेहमी, त्या काही एक का दोन टर्म राज्यावर सुद्धा आलेले आहेत, KhaledaZia म्हणून. जियाउर रहमान हा त्यांचा आधीचा जो हुकुमशाह त्याचा खून झाला, त्याच्यानंतर या बाई राजकारणात आल्या आणि आता तब्येत बरी नाही आहे म्हणून आता त्यांचा मुलगा TariqueRahman हा लंडनमध्ये होता. हा सप्टेंबर 2008मध्ये Bangladesh आतनं पळून गेलेला आहे, कारण Bangladesh सरकारने त्याच्यावरती देशद्रोहाची कलमं ठेवून त्याला तुरुंगात टाकण्याचा घाट घातला होता. हा पळून गेला आणि इंग्लंडला जाऊन बसला आणि आता एकदम त्याला देशसेवेची उर्मी आली आहे म्हणून तो भारतात नाही Bangladesh मध्ये आलेला आहे. पण एक मात्र बदल झाला आहे. याच्या आधी BNP हा कट्टर भारत विरोधी पक्ष होता. आता त्या पक्षाची भूमिका मवाळ झाली आहे, कारण त्यांच्या लक्षात आलं की त्यांचे पक्ष आपापसात जेव्हा भांडत बसतात तेव्हा अमेरिकेचं आणि इतर देशांचं फावतं आणि त्यांना कदाचित थोडं शहाणपण आलं असेल. ते आता हा जो गेलेला आहे <clears throat> हा जो पक्ष BNP याला पुन्हा राज्यावर येण्याची संधी आता मिळते, कारण त्यांचा जो आवामी पक्ष प्रमुख विरोधी पक्ष होता ज्यांनी त्यांना पराजित केलं होतं त्यांना बेकायदेशीरच ठरवण्यात आले आणि म्हणून यांचा सुपुत्र TariqueRahman हे 17 वर्षानंतर Bangladesh आत उगवत आहेत. 17 वर्ष काय करत होता हा मनुष्य? हाही आईच्या पॉलिटिकल पार्टीमध्ये संलग्न होता. 17 वर्षापूर्वी यांनी त्याच्यावरती खटले भरले गेले की तू तऱ्हेतऱ्हेच्या चोरी केलेली आहे, हे सगळे चोरच आहेत, त्यामुळे सरकारी फंड्स तू वापरले स्वतःच्या कामाकरता वगैरे वगैरे, आणि त्याला तुरुंगवासाची शिक्षा झाली. त्यानंतर त्याला जामीन मिळाला. जामीन घेतला. बघा, भ्रष्टाचारानंतर तुरुंगवास, तुरुंगानंतर जामीन, जामीन घेतल्यानंतर तो इंग्लंडला गेला, तो गेला तो गेलाच. आज 17 वर्षानंतर तो 60 वर्षाचा झाल्यानंतर पुन्हा Bangladesh आत येतोय आणि काय येतोय की त्याला आता पंतप्रधान व्हायचंय. आपल्याकडे पण एक असंच आहे ना प्राणी की ज्याला पंतप्रधान व्हायचं आहे, जो कायम परदेशी पळत असतो, वय साधारण एवढंच, हा 60 वर्षाचा आहे, आपला प्राणी मला वाटतं 56 वर्षाचा आहे. पण एकूण कसं की देशाची सेवा मी काही करणार नाही, मी मजा मारत राहीन आणि वेळ येईल तेव्हा मात्र मला प्रधानमंत्री करा, मला प्रधानमंत्री करा. दोषा लावणारे ही दोघं जण, एक इकडचा पप्पू एक तिकडचा पप्पू असे भेटलेले आहेत. परंतु बांगलादेशी पप्पूने आल्यानंतर जे आंदोलक होते त्या आंदोलकांना एकत्र यायला एक सिम्बॉल मिळाला, त्यामुळे ते बांगलादेशी पप्पूच्या मागे त्याच्या मागे जाऊन उभे राहिलेले आहेत. आणि आज मितीला आत्ताच्या क्षणी Bangladesh मध्ये शांतता आहे.
किती वेळ टिकेल सांगता येत नाही, कारण दुसऱ्या बाजूची लोकं केव्हाही त्यांच्यावरती हल्ला करून शांतता तोडू शकतात. परवाच Bangladesh मध्ये ढाकामध्ये माघ बाजार म्हणून जो आहे तिथे मोठा बॉम्ब हल्ला झाला आहे. सगळीकडनं बातम्या येत आहेत की त्यांचा उस्मान शरीफ हादी हा जो स्टुडंट लीडर होता, विद्यार्थी नेता, विद्यार्थी चळवळीचा नेता, त्याला ठार मारलं, त्या डोक्यात गोळ्या घातल्या. त्यांनी लगेच त्याची संधीचा फायदा घेतला आणि सांगितलं भारताने त्यांना ठार मारलं आणि भारतविरोधी दंगे सुरू झाले. भारतविरोधी दंगे म्हणजे Bangladesh आत जे उरले सुरले हिंदू आहेत त्यांच्या घरावर हल्ले करायचे, तो प्रकार सुरू झाला. परंतु कालच पाकिस्तानच्या एका मंत्र्यांनी सांगितलं की असं काही नाही आहे. आणि हा जो मेला शरीफ हादी, उस्मान शरीफ हादी, त्याच्या धाकट्या भावानीच सांगितलं की हा खून भारताने केलेला नाही आहे, हा खून कुणी केला आहे तर सध्याच्या Bangladesh सरकारने केला आहे. सध्याच्या Bangladesh सरकारचे जे प्रमुख आहेत त्यांनी हा खून केला, कारण त्यांना राज्य करायचं आहे आणि निवडणुका घडू द्यायच्या नाहीत. तर त्यांनी सरळ सरळ खुनाची संपूर्ण जबाबदारी ही मोहम्मद युनुस यांच्यावर टाकलेली आहे आणि वर धमकी दिली की आता मोहम्मद युनुस जिवंत परत कसे जातात बघतो. अतिशय विलक्षण तिथे वेगाने घटना घडतायत आणि लवकरच आपल्याला दिसून येईल की Bangladesh मोडून पडलेला आहे. कारण भारताची नजर आता Bangladesh च्या उत्तरेला रंगशाही म्हणून जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याकडे आहे. त्या जिल्ह्यामधूनच भारतात यायला अगदी सुकर जागा आहे आणि भारत बहुतेक त्या जिल्ह्याचा ताबा घेईल. ती चिकन नेक म्हणतात तशी एक चिकन नेक Bangladesh ची तिथे आहे, दुसरी चिकन नेक पूर्व सीमेवरती आहे. त्या दोन्ही चिकन नेक भारताने घ्याव्या असा आता भारतीय सरकारचा प्रयत्न आहे आणि त्याकरता कामं चालू आहेत. ती चिकन नेक हातात आली की आपल्या हातात एक प्रकारची नाडीच त्यांची येते, कारण तिथूनच आपण त्या चिकन नेकमधूनच सगळे मेजर रेल्वे मार्ग आपण पाठवू शकतो. त्यामुळे Bangladesh चं कम्युनिकेशन त्यांनी बंद पडू शकतं. परिस्थिती अशी सगळी आपण बघतोय, तर त्याच्यानंतर आपण काय करायचं, तर आपण स्थिर राहायचं. आपण आपले डिफेन्स प्रोडक्शन जे बनवतात कारखाने, त्या कारखान्यांच्या शिष्टमंडळाला परदेशी पाठवायचं. या या ज्यांच्या सगळ्यांशी आपण बोललो आहे, म्हणजे ते शिष्टमंडळ तिथे गेलं परदेशी, तो हा TariqueRahman आल्यानंतर Bangladesh आत थोडीशी शांतता नांदेल असं वाटतंय. कारण सगळे जे गुंड आहेत, जमाती इस्लाम वगैरेचे गुंड, शफीकुर रहमान हा जमाती इस्लामचा लीडर आहे, त्या गुंडांना सुद्धा आता पोलीस किंवा कोणीतरी धडाधड मारत चाललंय. शरीफ उस्मान हादीला तर मारलंच, त्याच्यानंतर मुंतालिब मोहम्मद होता त्यालाही मारलं आणि बाकीचे सगळे आता घाबरून बसलेले आहेत. नाफिद म्हणून एक स्टुडंट लीडर आहे, ते सगळे घाबरून बसलेले आहेत की कधी आपल्यावरती हल्ला येतो. आणि या शरीफचा भाऊ जो उमर, त्या उमरने सांगितलं की माझ्या भावाला कोणी मारलं तर भारताने अजिबात मारलेलं नाही, मोहम्मद युनुसच त्याचा हत्यार आहे आणि आता आम्ही मोहम्मद युनुसलाच मारू. त्यामुळे मोहम्मद युनुस भयंकर घाबरलेला आहे. त्यांनी ट्रम्प पुढे भीक मागायला गेला, ट्रम्पने त्याला अजिबात त्याची डाळ शिजू दिली नाही. त्याला सांगितलं की मला काही करायचं नाही तुमच्याशी, तुम्ही तुमचं करून घ्या. आणि वर ट्रम्पने सांगितलं की Bangladesh बद्दल काय भूमिका घ्यायची मी मोदींवरच सोडलेलं आहे. हे ऐकून तर मोहम्मद युनुस टरकलेलाच आहे की आता काय काय आणखीन पाहायला लागतं ते बघूया. अशी परिस्थिती सध्या Bangladesh मध्ये अतिशय स्फोटक परिस्थिती आहे. आणि सर्वात एक चीड येणारी गोष्ट म्हणजे Bangladesh चा एक अगदी थर्ड रेट खेळाडू ज्याचं नाव आहे मुस्तफिजूर रहमान आणि जो लेफ्ट आर्म सीमर म्हणजे डावखुरा मध्यमगती गोलंदाज आहे, त्याला शाहरुख खानच्या कोलकाता नाईट रायडर म्हणजे KKR या टोळीने IPL करता 9 कोटी 20 लाख रुपये देऊन घेतलेला आहे. आणि Bangladesh ची आपलं भांडण चाललंय त्याला माहिती आहे, तरीसुद्धा बांगलादेशी खेळाडूवरती एवढ्या पैशाची खैरात करायची हा देशद्रोहच आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेन की आपण सगळ्यांनी या KKRच्या टीमवरतीच बहिष्कार टाकावा की आमच्या शत्रू, कारण Bangladesh तिथे हिंदूंचं नरसंहार करते सदैव. Bangladesh ची परिस्थिती फार वाईट आहे, तिथे हिंदू सरळपणे जगू शकत नाहीत. एका आपल्या हिंदू मुलाला त्यांनी किती अमानुषपणे मारलं आपल्याला माहिती आहे. असं असताना जर शाहरुख खान त्यांचे प्लेयर 9 कोटी 20 लाख रुपये देऊन घेत असला, त्यांचे प्लेयर फुकट आले तरी घ्यायचे नाही आहेत. त्यामुळे अतिशय आवश्यक आहे की आपण सगळ्यांनी IPLचाच बॉयकॉट करावा आणि नपेक्षा कमीत कमी KKRच्या सामन्यांना तरी जाऊ नये, म्हणजे त्याला कळलं पाहिजे असे देशद्रोही विचार केले तर काय होतं. असो, आपल्या देशात देशभक्तीची आता लाट व्हायला मिळते, त्यामुळे आपण बघू लवकरच या प्रकारचे निर्णय घेण्यात येतील आणि Bangladesh ला येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्यांच्या जागेवर बसवण्यात येईल. त्यांच्याकडनं आपल्याला काही त्रास यापुढे आणखीन भारताला त्रास आता पण नाही आहे, पण तिथल्या हिंदूंचे सुद्धा संरक्षण करण्याचं आपण त्यांच्यावरती प्रेशर आणू शकू. बघूया काय होतं ते. सध्या म्हटलं असं परराष्ट्र नीती ही अतिशय डायनामिक आणि व्होलॅटाईल आहे, त्यामुळे नेमकं काय होऊ शकेल याचा अंदाज करणं कठीण जातं. परंतु ओव्हरऑल पाहिलं तर भारताच्या दृष्टीने अनेक गोष्टी या चांगल्या आहेत हे म्हणायला काही हरकत नाही. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आमच्यापर्यंत येऊ दे, म्हणजे यथाशक्ती त्यांची उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.